नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर लोकसभा मतदारसंघातून. जय भीम अतिषबाजीने वेधले लातूरकरांचे लक्ष. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीद्वारा 13 एप्रिल 2024च्या मध्यरात्री 12च्या सुमारास आयोजित भारतातील पहिली संकल्पना भव्य अशी जय भीम आतिषबाजी या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क लातूर येथे मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक युवा नेते शंकर सुधाकर शृंगारे यांच्यासह युवा नेते अजित पाटील कव्हेकर, उत्सव समितीचे अध्यक्ष जितेंद्रभाऊ बनसोडे, कार्याध्यक्ष यशपाल कांबळे यासह युवा पदाधिकारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लातूर लोकसभा मतदारसंघातून Citizen News Network मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
येतील किती जातील किती, छाती ठोकून एकच सांगतो, छाती ठोकून एकच सांगतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो.